आज बनवली अशी अप्रतिम टेस्टी झणझणीत कोकण पद्धतीने चिकनची भाजी, खूपच टेस्टी आणि त्यासोबत भात. मी Amrapali, Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं. आलं लसण कोथिंबीर याची जाडसर पेस्ट आणि उभा चिरून घेतलेले 2 कांदे. खूप झटपट आणि खूपच टेस्टी ही रेसिपी आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. 2 टोमॅटो, हिरवी मिरची, हळद, चवीपुरतं मीठ आणि 1 चम्मच मिर्च मसाला, 1 चम्मच गरम मसाला, कोथिंबीर, 1 चम्मच जिरी. आता हे जिन्नस या चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचे. दालचिनी, चिकन मसाला आणि तेजपत्ता सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आणि तेलाचं मोहन थोडंसं. खूप टेस्टी, जास्त तेलही नाही आणि जास्त वेळही नाही. खूप लवकर होणारी रेसिपी आहे, पण खायला खूप टेस्टी, हॉटेलपेक्षाही भारी ही कोकणची रेसिपी चिकनची, खूप झणझणीत. बघा, झाकण ठेवलं होतं, अजिबात पाणी टाकलं नाही तरीही या चिकनला पाणी सुटलेलं आहे. तोपर्यंत आता भात बनवून घेऊया. पाणी गरम करत ठेवलेलं आहे 2 तांबे, त्यामध्ये मी 2 चम्मच मीठ टाकून घेतलं. पाणी गरम होताच त्यामध्ये मी तेलाचं मोहन टाकून घेतलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ टाकून घेतले. मी आवडीनुसार तांदूळ घेतलेला आहे, तुम्हाला जे आवडेल तुम्ही घेऊ शकता. कोणत्याही भातासोबत ही भाजी खूप टेस्टी लागेल, तुम्ही नक्की करा. बघा, असा मोकळा मोकळा न कोरडा भात झालेला आहे, खूप मऊ आणि भाजीही तयार झालेली आहे छानपैकी.